हां सर.
2148.
आज रात्री भुसावळमध्ये जळगाव नाकाच्या जवळ मरीमाता मंदिरजवळ स्विफ्ट डिझायरमध्ये जाणाऱ्या दोन इसमांवर अज्ञात आरोपींनी गोळीबार केलेला आहे आणि त्याच्यात ते गंभीर जखमी झालेले आहेत. त्यांच्या इथे भुसावळमध्ये प्रायव्हेट हॉस्पिटलला ट्रीटमेंट घेऊन त्यांना पुढं शिफ्ट केलेलं आहे जळगावसाठी. तिकडे त्यांची ट्रीटमेंट सुरू आहे. आता आपण जे आरोपी आहेत त्याचे शोधत आहेत, आपले लोकल क्राईम ब्रँच आणि टीम त्यांचे शोधत आहेत. त्याच्याबद्दल लवकरच उलगडा होईल की ते कोणी हल्ला केलेला आहे.
नेमकं ही जी घटना घडलेली आहे सर, जे भांडण, पूर्ण भांडण होतं.
पूर्व वैमनस्य काय होतं?
त्याच्याबद्दल अजून काही निष्पन्न झालेलं नाही, ते तपासात निष्पन्न होईल. आता सध्या तरी आपली प्रायोरिटी आहे की ते जे जखमी आहेत तर त्यांच्यावर उपचार करून घेणे आणि त्याच्याबद्दलचं जे कायदेशीर कारवाई आहे ते करणे आता सध्याचं आमचं प्राधान्य आहे.
नेमका किती गोळ्या लागल्या त्यांना?
ते पण आता तपासात निष्पन्न होईल, ते अजून स्पष्ट झालेलं नाही. फॉरेन्सिकची टीम स्पॉटवर आहे. त्यांच्या तपासानंतर ते निष्पन्न होईल की किती गोळ्या लागलेल्या आहेत आणि काय परिस्थिती आहे.
सर, ऑन the spot कुणी आहे का?
हे कुठून येत होतं?
त्याच्या ऑन the स्पॉटबद्दल काही कल्पना नाही, कारण डॉक्टरनी आपल्याला सांगितल्यानंतरच कळेल की त्यांचं काय झालेलं आहे ते.
नेमकं ते कुठून येत होतं, कुठे जात होतं काय?
ते ॲक्च्युली भुसावळकडे येत होते हायवेकडून. तेवढी डायरेक्शन आपल्याला समजलेली आहे. मग कुठून येत होते ते माहीत नाही, फक्त भुसावळकडून भुसावळच्या दिशेमध्ये गावामध्ये ते हायवेकडून येत होते. जळगावच्या दिशेने जो रोड येतो तिकडून भुसावळकडे जात होते. त्यामधल्या पॉईंटवर ते झालेलं आहे.
गावामध्ये आपल्या गाडीमध्ये किती लोक होते?
गाडीमध्ये प्रथमदर्शनी दोन लोक दिसत आहेत, तर अजून तपासामध्ये आपण बघत आहे की दुसरे कोणी होते की नाही.
दोन्ही नगरसेवक असल्याची माहिती मिळाली, याच्यावर हल्ला झाला.
त्याच्याबद्दल तपास सुरू आहे. आम्ही त्यांचे नाव आणि त्यांची पार्श्वभूमी, बाकीचं जे काय आहे त्याच्याबद्दल तपासात निष्पन्न होईल.